नमस्कार, माझे नाव माही सदाशिव गायकवाड. मी इयत्ता सहावी अ मध्ये विद्यार्थी आहे. मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे राजमाता जिजाऊबद्दल. तुम्ही ते शांतचित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती आहे. जाधवांची कन्या मी, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भागी कोणती अजून? हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. अंगणातली तुळस, गोट्यातली गाय आणि घरातली माय ह्यांच्यावर जर कुणी वाकडी नजर टाकली, त्याची कळ केली जाणार नाही. घेऊन जायला गद्दर मारा यांची.
रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा या सह्याद्रीला माझा शिवबा कसा होता. जाणता राजा तो रामायणातला राम जसा होता, संस्कारातून जपला त्याने जिजाऊंचा वसा होता. नमस्कार, माझे नाव आदित्य अभिजित पवार. आज मी आपल्यासमोर विषय सादर करते, मी जिजाऊ बोलते. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. ही स्वराज्याची पवित्र माती पुन्हा मस्तकी लावण्याचं भाग्य आम्हास मिळालं, ही आई जगदंबेचीच कृपा. पण एक काळ असा होता मावळ्यांनो की मराठी मातीच्या उंबरावर परकीय राज्यसत्ता थया थया नाचत होत्या. मराठी मातीच्या उंबरावर शे अ, मराठी मुलखाचं सैन्य दुश्मनाच्या आरमारामध्ये खितपत पडलं होतं. शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होतं. आणि अशा या परिस्थितीमध्ये शिंदखेडच्या म्हाळसाराणी आणि लखोजीराव जाधव यांच्या घरी आम्ही जन्माला आलो. आम्ही जन्माला आलो तेव्हा दारा दारात रांगोळी काढल्या होत्या, तोरणही बांधण्यात आली होती, हत्तीवरून साखर पेढाही वाटण्यात आला होता आणि आमचे नाव ठेवण्यात आले जिजा. जिजा म्हणजेच जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्लामसुली, रयतेची गाराणी आणि न्यायनिवाडे तर नित्याचेच. हे असं होतं आमचं बालपण. आम्ही लहानपणी तलवारबाजी तर शिकलोच होतो, पण त्याचबरोबर सातशेच्या वर मुलींची फौजही तयार करण्यात आली होती. जेव्हा आम्ही पहाटे पहाटे रपेट काढायला जायचो तेव्हा काही गावातल्या बायका आमचं खूप कौतुक करायच्या, तर काही नाकही मुरडायच्या, तर काही म्हणायच्या कसं होईल या पोरींचं. पण आम्ही पण निश्चय घेतलाच होता की स्वतःबरोबर दुसऱ्याचेही रक्षण करता आले पाहिजे. आम्ही आमच्या आईच्या इच्छेनुसार वेगवेगळ्या भाषा शिकलो, जसे की मराठी, संस्कृत, अरबी, फारसी आणि कन्नड. महाभारत, रामायणाबरोबरच आम्ही वेगवेगळे ग्रंथही वाचले आणि समजूनही घेतले. म्हणूनच तर आम्हाला एक प्रश्न पडला की धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे मानव कल्याण की धर्म म्हणजे कर्मकांड? आपण तलवार चालवतो ही कुणासाठी? आपण परक्याची चाकरी का करायची? युद्धात मरणार आपण, झुंजणार आपण, मारणारही आपण, आणि जिंकून कोण येईल? तर तो शाह बादशाह. हे सगळे विचार आमच्या मनात वादळ निर्माण करत होते. तो अन्याय, तो अत्याचार पाहून आमच्या तळपायची आग मस्तकात जात होती. आम्हाला प्रश्न पडला. आम्ही वडिलांना विचारले की हे कोणी का थांबवत नाही, आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? यावर वडिलांनी उत्तर दिले की हा समाज एकसंघ नाही, हा समाज विखुरला गेला आहे, या समाजाचे विघटन झाले आहे. मग आम्हाला पुन्हा प्रश्न पडला. आम्ही पुन्हा वडिलांना विचारले की मग एकजुटीसाठी आम्ही काय करावं? त्यावर वडिलांनी उत्तर दिले, जिथे रयतेचा छळ होतो अगं तिथे मुर्दार शरीराला जागा करावं लागतं, त्यांच्या हातात पेटत्या मशाली द्याव्या लागतात. आम्ही एक एक शब्द मनामध्ये साठवत होतो आणि आमचा हा विश्वास शहाजीराजांना ठाऊकच होता. शहाजीराजे आणि आमचे लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट फुलू लागली, आमच्या पोटामध्ये अंकुर वाढू लागले आणि शिवाजी महाराजांसारख्या पुत्राला जन्माला देऊन आमचे खूपच धन्य झाले. शिवबा म्हणजे मातृभक्त. आम्ही त्यांना लहानपणापासूनच युद्धकलेत पारंगत केले होते आणि लहानपणापासूनच शिकवण दिली होती की कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही, कोणत्याही जाती धर्माच्या आहारी जायचं नाही, आया बहिणींचा आदर करायचा, स्त्रियांचा सन्मान करायचा आणि माणसाला माणसासारखीच वागणूक द्यायची. अहो पण मी आज काय बघते, माझ्या शिवबाच्या राज्यात शेतकरी हा सर्वश्रेष्ठ असायचा आणि आज त्याची ही काय दशा होत आहे. माझ्या आया बहिणींकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. मग तुम्ही मला राष्ट्रमाता म्हणता ना, मग माझे विचार का अंमलात आणत नाही? आता कुठे गेली जिजाऊ?
तुम्ही तुमच्या युगाला विज्ञानुग म्हणता ना, मग विज्ञान युगात सर्व काही पैशाने विकत घेऊ शकता, पण संस्कार नाही, ते अंतर्मनातूनच घडवावे लागतात. आमच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करून काहीच होणार नाही, तर आमचे विचार अंमलात आणा आणि तेव्हाच आम्हाला खरी श्रद्धांजली मिळेल. चला तर मग आता माझी जायची वेळ झाली आहे, पण मी शेवटी एवढीच आशा करते की मी जेव्हा कधी परत येईन तेव्हा मला माझे शिवबाचे राज्य पाहायला मिळेल. जय भवानी, जय शिवाजी, हर हर जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
माझे नाव दर्शना तुषार पालकर. मी आत्ता सातवी अ शिकत आहे, सातवी अ मध्ये शिकत आहे. मी आज तुमच्यासमोर मी जिजाऊ बोलणार मी जिजाऊ बोलते या विषयावर बोलणार आहे. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य ते कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभात अभिमानाने डोलते. ऐका लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते, ऐका लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते. तो काळ धामधुमीचा काळ होता. महाराष्ट्र चौबाजूने वेढला गेला होता. शत्रू गोरगरीब प्रजेवर जुलूम करीत, अत्याचार करीत. अशा या काळात पारतंत्र्यात यश, स्वाभिमान, कीर्ती आणि मातृत्वाचे देणं लाभलेल्या यदुवंशात लखुजीराव जाधवांच्या घरी आमचा जन्म झाला. लखुजीराव जाधवांच्या घरी आमचा जन्म झाला. चार भावंडांच्या पाठीवर हे कन्यारत्न जन्माला आले म्हणून दारोदारी रांगोळ्या काढल्या गेल्या. हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजा असं ठेवलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. केवढे ते कौतुक हो. आजच्या माझ्या बहिणींनो, मातांनो, तुम्ही स्वतः किती जणी आपल्या मुलीचं स्वागत खुल्या मनाने करता? अहो, हत्तीवरून साखर वाटण्याचा काळ गेला हो, पण खुल्या मनाने स्वागत करणाऱ्या माताही खूप कमी. ही खंत आज मी आपल्यासमोर व्यक्त करते. आमच्या मातोश्री म्हाळसाराणींनी आम्हाला राम सहा वर्षाचे ज्ञान दिले. रामायण, महाभारत सोबतच नामदेवांच्या गाथाही आम्ही ऐकल्या, तसेच समजून घेतल्या. एकदा स्वराज्य साकारण्यासाठी बलिदान दिलेल्या एका सरदाराच्या पत्नीला काही कर्मठ लोक सती जाण्यासाठी भाग पडत होते. तेव्हा आम्ही विरोध केला तर त्यांनी आम्हाला धर्मविरोधक या कठड्यात उभे केले. एरवी स्वराज्य संकल्पक म्हणून गौरवले जाणाऱ्या आम्ही थक्क झालो. नंतर शहाजीराजे व आमचे लग्न झाले. आमचे शिव शिवराय हे आमचे सर्वात धाकटे रत्न. शिवरायांना आम्ही लहानपणापासून चांगले संस्कार शिवरायांना आम्ही लहानपणापासून चांगले संस्कार केले. माता भगिनींचा सत्कार सत्कार करायला शिकवले. सर्वांना समान न्याय देण्याचे धडे दिले. आमच्या मनात स्वराज्य निर्मितीच्या संक आमच्या मनात स्वराज्य निर्मितीच्या संकल्पासाठी आम्ही शिवबांना पूर्ण तयार करीत होतो. त्यांच्या प्रत्येक कठीण प्रसंगात आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभे होतो. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकडी नजर टाकत असेल ना, तर त्याची गय करू नका, ही शिकवण पण आम्ही शिवबांना दिली. अहो, तुमचे जग तर वैज्ञानिक आहे ना. अशा या वैज्ञानिक जगात मुलगी असुरक्षित आहे, मुलींवर अत्याचार होत आहेत. भारताला सर्वोच्च स्थान मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता ना, मग याच देशात जर मुलगी सुरक्षित नसेल तर तो उच्च स्तरावर कसा जाणार?
शिवरायांच्या काळी कोणताही समाज मुलीकडे वाकड्या नजरेने पाहत नव्हता. मी एवढेच बोलेल की पहिले मुलीला सुरक्षित करा, मगच देशाला पुढे जाण्याचा मार्ग मिळेल. मी आमच्या मनात आमच्या मनात तयार झालेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी आम्ही शिवबांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन व पराक्रम अशा राजस्व गुणांचे बाळकडू दिले आणि शिवरायांनी आमच्या संस्कारांचे फलित केले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मी शेवटी आणि तेव्हाच आमचा ऊर अभिमानाने भरून आला. मी शेवटी जाता जाता एवढेच बोलेल की जगातील प्रत्येक स्त्रीने जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा अशा राष्ट्रमाता, राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी.